राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. बोनससाठी आठ हजार दोनशे अकरा शेतकरी प्रतीक्षेमध्ये, दिवसभर रांगेत उभे राहून केली होती नोंदणी, तरीही बोनस मिळाले नाही. तसेच कर्जमाफीची घोषणा हवेतच विरली. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने आपल्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेत बसलो तर शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते. परंतु सत्ता स्थापन होऊन तीन महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला तरी देखील सरकारने कर्जमाफी दिलीच नाही. आठ हजार दोनशे अकरा शेतकऱ्यांनी आधारभूत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना बोनस देण्याची सुद्धा घोषणा केलेली होती. त्यामुळे चातकासारखी वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात येण्याची गरज आहे. किती शेतकऱ्यांना वाटते की सरकारने कर्जमाफी केली पाहिजे? तुम्हाला सुद्धा वाटत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुमचे बँक खाते तपासले का? बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा, चाळीस हजार शेतकऱ्यांना बसला होता फटका, एकत्रित अनुदान वाटप. सन दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने अनुदान मंजूर केलेले आहे. यासाठीचा निधी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्राप्तसुद्धा झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जात आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची रक्कम बँक खात्यावरती जमा झाली आहे का याची पडताळणी नक्की करून घ्या. शेतीविषयक महत्त्वपूर्ण बातम्या दररोज फ्रीमध्ये जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. स्वारगेट स्थानकात बसमध्ये तरुणीवर बलात्कार, नराधमाच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथके, चौकशीसाठी भाऊ ताब्यामध्ये. राज्यातील पाचशे मराठी शाळांना कुलूप, इंग्रजी शाळांकडे कल वाढल्याचा परिणाम, मराठी राज्यामध्ये मराठी शाळाच बेदखल. दहा हजार शेतकरी हप्त्याला मुकले, ऑनलाईन नोंदणीनंतरही नावात दुरुस्ती नाही, पीएम शेतकरी सन्मान निधी योजना. नव्या निवेदनाऐवजी जुन्यालाच मुदतवाढ, सव्वीस जिल्ह्यातील स्वस्त धान्य वाहतूक कंत्राटदारांची मंत्रालयामध्ये धाव. मार्चमध्ये चौदा दिवस बँक बंद राहणार, कोणत्या कारणांमुळे कुठे होणार नाहीत व्यवहार याची सविस्तर माहिती व्हिडिओ पॉज करून तुम्ही येथे वाचू शकता. सहासष्ट कोटी भाविकांचे कुंभामध्ये पवित्र स्नान, जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा कुंभमेळ्याचा पंचेचाळीस दिवसानंतर प्रचंड गर्दीने समारोप, जगभरामधील भाविकांनी लावली होती उपस्थिती. सोयाबीनचे दर घसरले, ढेपीची मागणी घटली, सोयाबीनच्या दरामध्ये तब्बल एक हजार रुपयांनी घसरण. प्रतिपूर्ती निश्चित, सतरा हजार सहाशे सत्तर रुपये या दराने शुल्क प्रतिपूर्ती होईल, आर टी ई मान्यताप्राप्त प्रमाणपत्र जोडणे गरजेचे. आता लगेच वाहनांची नंबर प्लेट बदला, अन्यथा दहा हजार रुपयांचा दंड होईल. दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांसाठी आवश्यक.
शेतकऱ्यांसाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी रुपयांची मदत. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमुळे झाले होते शेतीपिकांचे नुकसान. शेतकऱ्यांना प्रति दोन हेक्टरपर्यंत मदत जाहीर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव व तुमचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हरभऱ्याच्या दरामध्ये घसरण, सोंगणीस वेग. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये एक हजाराने कमी दर. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. ई हक्क वापरा. चिखली तालुक्यामध्ये प्रभावी अंमलबजावणी. घरबसल्या करा ऑनलाईन फेरफार नोंदणी. वारसाची नोंद करणे, ई करार नोंदणी, बोजा चढवणे, बोजा कमी करणे, मैताचे नाव कमी करणे, अज्ञात पालनकर्ता शेरा कमी करणे, एकत्र कुटुंबकर्ताची नोंद करणे, विश्वस्तांचे नाव बदलणे, संगणीकृत सातबारांमधील चूक दुरुस्ती करणे. अशा प्रकारे ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून तुम्ही नऊ प्रकारचे ऑनलाईन फेरफार करता येणार आहे. शाळांवर संकट. शाळा लॉगिनला संच मान्यता प्राप्त. अडतीस शाळा धोक्यामध्ये. वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांना शिक्षकच नाही. शिक्षकांसह पालकांचे सुद्धा टेन्शन वाढले. आठशे पन्नास विहिरींची कामे पूर्ण. सिंचनाचे स्वप्न साकारले. वाशिम पंचायत समिती नऊशे प्रकारचे कामे प्रगतीपथावर. एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांचे सरसकट पीक कर्ज माफ करावे अशा प्रकारचे काँग्रेस जिल्हा सचिव चक्रधर गोटे यांची मागणी आहे. पेन्शनसाठी फरफट. एकूण एक हजार कामगारांपैकी पंचेचाळीस जणांना मिळाला लाभ. तेहतीस जणांनी रक्कम परत करून सुद्धा मिळाला नाही लाभ. सूतगिरणी कामगारांच्या फायली नाशिक कार्यालयामध्येच पडून. विद्यार्थ्यांना खेळाचे पंधरा ग्रेस गुण. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज केला का? आपले सरकार पोर्टलवर करावा लागणार अर्ज. निर्दोष प्रक्रिया पार पाडण्यासाठी निर्णय. ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही. सात टप्प्यांमध्ये बदल्या. जिल्ह्यांतर्गत शिक्षक बदली अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकतीस मे दरम्यान प्रक्रिया. अठ्ठावीस एप्रिलपासून शिक्षकांच्या बदल्यांना सुरुवात. वाघूरच्या कुशीमध्ये शेततळ्यांचे गाव. देशातील पहिला प्रयोग. तीन हजार आठशे तीस शेततळ्यांद्वारे जलसिंचनाची योजना. नाफेडच्या तूर खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. एक महिन्याची मुदतवाढ. बारदाना सुद्धा देणार. लाभार्थी बघत आहेत घराचे स्वप्न, मात्र बांधकाम साहित्याच्या किमतीचा फटका. अपुऱ्या अनुदानामुळे चिंता उद्भवते. विहिरी आटल्या, पाण्यासाठी पिकांची तडफड. उन्हाची तीव्रता, त्यामध्ये विजेचा लपंडाव, पिकांना मोठा फटका. ज्येष्ठांना आधार बँक खात्यामध्ये दरमहा रक्कम जमा. श्रावणबाळ वृद्धापकाळ निवृत्ती योजनेचा लाभ. पन्नास टक्के अनुदान, गरजूंना लाभ. मागासवर्ग विकास महामंडळाची योजना, तुम्ही सुद्धा लाभ घ्या. चारशेचा लसूण पन्नास रुपयांवर. लसणाच्या दरामध्ये मोठी घसरण, फोडणीला आधार. वीज बिल भरा अन्यथा पोलीस येतील घरा. महावितरणकडून जिल्ह्यामध्ये वसुली मोहिमेला गती. महावितरण कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्यास होते शिक्षा. काबुली हरभऱ्याची बाजारामध्ये आवक सुरू. सरासरी दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पिवळा वाटाणा, हरभरा, तूर आयातीवर शुल्क लावले. शेतकरी अभ्यासकांची केंद्र सरकारकडे मागणी. जलजीवनला घरघर. मराठवाड्यामध्ये सात हजार तीनशे एकाहत्तर पैकी पाच हजार सहाशे चौतीस गावांमध्ये काम मंदावले.
स्वाधारचा लाभ हवाय, त्रुटींची पूर्तता करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. सत्तावीस कोटींची रक्कम पडून ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण, मदत वितरण बंद. दोन वर्षांपासून शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरणाकडे दुर्लक्ष. शेतकऱ्यांची पाठ बाजार समित्यांमध्ये तुरीला हमीभावाएवढा मिळतोय दर, हमी केंद्रांवर तूर खरेदी नाही. कृषी उद्योगांना केव्हाच लागले टाळे, हळद केळीचा एकही प्रक्रिया उद्योग नाही, जिनिंग प्रेसिंग दालमिल बंद. भाव वाढणार का? यावर्षी रब्बी हंगामातील नव्या गव्हाची आवक सुरू, आताच भरून ठेवायचा का वर्षभराचा गहू? जिल्ह्यांमध्ये सध्या रब्बी हंगामातील गहू काढणीला वेग आलेला आहे. मागील आठवडाभरांपासून बाजारामध्ये नवा गहू दाखल होत असून गव्हाला सरासरी सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. पुढील काही दिवसांमध्ये बाजारात आणखी गव्हाची आवक वाढणार असल्याने गव्हाचे भाव उतरणार की वाढणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. डाळी झाल्या स्वस्त, महागाईने त्रस्त झालेल्या ग्राहकांना मिळाला मोठा दिलासा, गृहिणींच्या चेहऱ्यावर दिसतोय आनंद. शासनाचे शंभर टक्के अनुदान, मात्र कर्मचाऱ्यांकडूनच होते शेतकऱ्यांची लूट, मासिक वर्गणीच्या नावाखाली घेतात पैसे. दहा हजार कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण, बर्ड फ्लूच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा अलर्ट मोडवर, आजारी लोकांचा घेणार शोध. अमरावती जिल्ह्यामध्ये आठ हजार शेतकऱ्यांना केवायसीचा मोठा फटका, पीएम किसान सन्मान योजनेचा हप्ता यावेळी मिळालेलाच नाही. हक्काचा निवारा प्रधानमंत्री आवास योजना, एक्केचाळीस हजार सहाशे चौतीस जणांचे घरकुल एकाच दिवशी मंजूर, एकोणचाळीस हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित. हरभऱ्याची नोंदणी केव्हा? बाजार समित्यांमध्ये दरात घसरण, हमीभावाचे सर्वेक्षण केव्हा? बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी दर. शेतमालाची आवक वाढली, दर घसरले, बाजार समितीमध्ये हमीभाव कुठे? शेतकऱ्यांचा कल साठवणुकीकडे, सोयाबीनला सद्यस्थितीमध्ये चार हजार रुपयांचाच भाव. सुनावणी न घेता आदेश, शेतकऱ्यांचा आक्षेप, चारही शेतकऱ्यांना बजावली होती नोटीस, राजनी येथील प्रकरण, अधिकारी कर्मचाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे. हप्ता तर मिळाला पण रेतीच मिळेना, शासनाचे घरकुल लाभार्थ्यांकडे दुर्लक्षच, पंधरा हजार कसा बनेल जोता, बल्लारपूर तालुक्यामध्ये एक हजार पाचशे एक्केचाळीस घरकुले अपूर्ण. गेवरा परिसरामध्ये निधीअभावी पाचशे अठ्ठेचाळीस घरकुलांचे स्वप्न अंधातरीस, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. घरामधील कर्ता व्यक्ती गेला, अनुदान मिळाले, दारिद्र्य रेषेखाली कुटुंबांना मोठा दिलासा, राष्ट्रीय कुटुंब योजनेतून मिळते अर्थसहाय्य. वीज दरवाढ करू नका, महसूलचे अन्नस्रोत शोधा, व्हीआयचे सरकारकडे मागणी, अनावश्यक शुल्क वसुलीला बंदी करा. कन्या वन समृद्धीकडे पाठ, तीन वर्षामध्ये वर्धा जिल्ह्यातील एकाही ग्रामपंचायतीकडून वनीकरणाकडे अर्जच नाही. पन्नास टक्के अनुदानावर घ्या कर्ज, महात्मा फुले मागासवर्ग महामंडळाची योजना, पाचशे चौऱ्याण्णव लाभार्थी डिफॉल्टर, सोळा वर्षामध्ये एक हजार पाच जणांनी घेतले कर्ज. पाण्यासाठी एकोणीस पॉईंट शहात्तर कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यामध्ये संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा मंजूर, संभाव्य पाणी टंचाईवर करण्यात येणार उपाययोजना. यंदा नाही झोंबणार मिरची, दर उतरले, गतवर्षीच्या तुलनेमध्ये साठ ते शंभर रुपयांनी झाली घसरण.
शेतकऱ्यांनी हजारो क्विंटल भात विकला व्यापाऱ्यांना, महामंडळाची अनावस्था शेतकऱ्यांच्या मुळावर. प्रीपेड वीज मीटर बसवले पण बिलिंग जुन्याच पद्धतीने. कराड तालुक्यामध्ये सात हजारांपेक्षा अधिक ठिकाणी बसवले स्मार्ट वीज मीटर. विजयभावी पेठ परिसरामध्ये रब्बी हंगाम धोक्यामध्ये, खंडित वीज पुरवठ्यामुळे शेतकरी मेटाकुटीला. पंढरपुरातील चार हजार सातशे तेवीस लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता वितरित, पहिला हप्ता पंधरा हजार रुपये खात्यावर वर्ग. पुढील वर्षापासून सीबीएसई दहावीच्या दोन परीक्षा घेणार, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने मसुदा केला जारी. सतरा फेब्रुवारी ते सहा मार्चमध्ये पहिली परीक्षा, तर पाच मे ते वीस मे दरम्यान दुसरी होणार परीक्षा. महाराष्ट्र कर्नाटक एस टी बस सेवा सुरू, तीन दिवसांमध्ये पंधरा लाखांचे नुकसान, आतापर्यंत बाराशे फेऱ्या रद्द करण्यात आल्या होत्या. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.